नमस्कार, मी मार्गदर्शिका आम्रपाली धेंडे, प्रवचनकार Teju सखीसाठी मी एक छोटंसं गीत लिहिलं आहे आणि मी ते Teju सखीसाठी सादर करत आहे. बासरी तुझी ऐकून ओढ लागली तुझीच, बासरी तुझी ऐकून ओढ लागली तुझीच, साधी तुझी ही राहणी दिसे जगात भारीच, बासरी तुझी ऐकून ओढ लागली तुझीच, हृदयात तुझ्या देव दिसे तुझ्या कर्मातून, किती तुझे कौतुक करू माझ्या या हृदयातून, बासरी तुझी ऐकून ओढ लागली तुझीच, प्रेमळ हे तुझे मन जपून ठेवील क्षणाक्षणाला, गालावर असावे हसू भारी वाटेल मना मनाला, बासरी तुझी ऐकून ओढ लागली तुझीच, जे काही हवे आहे तुला देवाने ते द्यावे, गुलाबाच्या फुलाप्रमाणे सुगंधित तुझे जीवन व्हावे, बासरी तुझी ऐकून ओढ लागली तुझीच, आयुष्यभर साथ तुला देईल, हृदयात तुला ठेवीन लक्ष्मी गणुचरणी मी, सुखी तुरावे हे मागीन, बासरी तुझी ऐकून ओढ लागली तुझीच, ओढ लागली तुझीच. आ ला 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 ला.